नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण एक सामायिक समीकरणे सोडवा किंवा एक सामायिक समीकरणातील हा दुसरा टाईप करतो. टी पी टू म्हणजे दुसरा टाईप. क्वेश्चन टू मध्ये यामध्ये क्वेश्चन नंबर आहेत सात आणि आठ. आपण सहावा प्रश्न जो फ्रॅक्शनचा होता तो घेतला. या उदाहरणांमध्ये लक्षात घेऊया आपण की यामध्ये तुम्ही मराठी मीडियमवाल्यांनी एवढंच लक्षात ठेवायचं की या टाईपचं गणित आलं, टाईप कोणता ते नंतर सांगू आपण. बेरीज बघा, बेरीज वजाबाकी बेरीज एवढाच फॉर्म्युला आपण लक्षात ठेवायचं. बेरीज वजाबाकी बेरीज, दुसरं काय नाही. म्हणजे पहिल्यांदा बेरीज करा, नंतर वजाबाकी करा, नंतर पुन्हा बेरीज करा. आपल्याला नक्की यामधील उदाहरण सोडवता येईल. ठीक आहे, बघूया आपण. हे एक सामायिक समीकरणे सोडवा असं दिलंय. आपली नेहमीची पद्धत तुम्हाला माहीत आहे. आपण हे दोन्ही एक समीकरण एकामागे एका खाली एक लिहितो. मग ब आडवे झोपलेले आहेत त्यांना उभं करूया. नाईन्टी नाईन एक्स अधिक hundred and one Y is equal to four ninety nine. Sorry, मराठीत बोलतो. एकशे हां एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक अशी ही दोन समीकरणं दिलेली आहेत. या ठिकाणी निरसन पद्धती योग्य ठरणार नाही, कारण आपल्याला जर का वायचा सहगुणक सारखा करायचा असेल तर या नव्याण्णवने याला गुणावं लागेल आणि एकशे एकने याला गुणावं लागेल आणि एवढे मोठे गुणाकार करेपर्यंत आपलं सगळं उजाडेल, तरी आपलं उदाहरण झालेलं नसेल. ते जाऊ द्या. त्यापेक्षा आपण काय करूया, यामध्ये हा फॉर्म्युला वापरायचा. इथे आपण तुमच्यासाठी देतो, परीक्षेत लिहित जाऊ नका. बेरीज वजाबाकी बेरीज हा फॉर्म्युला म्हणजे प्रथम यांची काय करायची, बेरीज करायची. मग इथे म्हणूया बेरीज करू. हे तुमच्यासाठी दिले, तुम्ही आता लिहून घ्या, परीक्षेत लिहू नका. बेरीज करू. चला, नव्याण्णव मध्ये एक मिळवला, शंभर झाले आणि हे शंभर दोनशे एक्स अधिक इथे पण दोनशे वाय. आता यांची बेरीज केली तर बघ, नऊशे नव्याण्णव मध्ये एक मिळवला तर पाचशे झाले आणि हे पाचशे हजार, एक हजार. आता तुमच्या लगेच लक्षात येईल की याला ना दोनशेने आपल्याला भागावं लागेल. मग म्हणूया समीकरणाला दोनशेने भागू. चला, आता तोंडी पण करता येईल. दोनशे एक दोनशे, दोनशे एक दोनशे, दोनशे पाच हजार. सगळ्यांना जमणार नाही म्हणून मी डायरेक्ट करून दाखवतो. दोनशे एक्स छेद दोनशे अधिक दोनशे वाय छेद दोनशे बरोबर हजार छेद दोनशे. हे दोन शून्य पळून गेले, बे एक बे, बे पंचे दहा, पाच राहिले. दोनशे दोनशे गेला, दोनशे दोनशे गेला, राहिलं काय तर एक्स अधिक वाय बरोबर पाच. हे आपलं तीन नंबरचं समीकरण मिळालं. हे तीन नंबरचं झालं. एक दोन तीन. आपला फॉर्म्युला काय? बेरीज वजाबाकी बेरीज. आता वजाबाकी करायची कोणाची? यांचीच. पण जरा एक लक्षात घ्या, वजाबाकी कराल ना तर या मोठ्यातून या लहानाला वजा करा, म्हणजे वजा चिन्ह पुढे येणार नाही. आणि वजा चिन्ह म्हणजे जरा धोक्याचीच घंटा असते ना, तर तसं व्हायला नको. मग आपण पुन्हा हे उदाहरण लिहिताना आपण पहिलं हे लिहूया, दोन नंबरच देऊ त्याला, पण मोठ्यातून लहान वजा करा. असं मोठी संख्या इथे मोठी आहे, इथे पण मोठी आहे, अशा वेळेस मोठीतून केलं तर बरं होईल. बघूया तर खरं. मग आपण हे पहिलं घेऊया. इथे काय लिहूया? एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. याला नंबर दोनच देऊया, दोन. आणि यामधून हे वजा करूया, नाईन्टी नाईन एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव. आपल्याला यांची वजाबाकी करायची आहे. वजाबाकी वजाबाकी करूया. ठीक, किती सोपं आहे बघा. ह्या नव्याण्णव मध्ये दोन मिळवा, नव्याण्णव शंभर, दोन राहणार इथे, दोन एक्स. इथे वजाबाकी करायची, सॉरी वजाबाकी करायची, थांबा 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 थांबा, घाई केली मी. वजाबाकी करू है ना, करूया तर मग काय, वजाबाकी करताना यांची चिन्ह बदलतात. मग ठीक आहे, ह्या प्लस आहे तो मायनस होणार, हा प्लस आहे तो मायनस होणार, हा प्लस आहे तो मायनस होणार. सॉरी सॉरी, जर आपल्याला डोळ्यात भरावं म्हणून अगदी वजा वजा वजा. आता जी चिन्ह बदलले त्याचा विचार करायचा, म्हणजे एकशे एक वजा नव्याण्णव म्हणजे पुन्हा इथे येणार, लिहिणार ना एकशे एक वजा नव्याण्णव दोन एक्स. आता इकडे बघा, हे नव्याण्णव अधिक आहेत आणि एकशे एक वजा आहेत, पण आपण एकशे एक मधूनच नव्याण्णव वजा करायचे, म्हणजे दोन येणार हो, दोन वाय. पण मोठ्या संख्येचं चिन्ह, ही मोठी संख्या वजाचं आहे म्हणून हिला वजाचं चिन्ह द्यायचं. म्हणजे पाचशे एक मधून नव्याण्णव गेले तरी तुम्हाला तिथे दोनच राहणार.
कळलं? मग आपण याला दोनने भागवू, दिसतं की तुम्हाला? समीकरण समीकरणाला दोनने भागू. चला भागूया. याला दोन, याला जर दोन छेद दोन केलं तर एक येणार, याला पण दोन छेद दोन केलं तर एक येणार, दोन छेद दोन केलं तर एक येणार. तोंडी लिहूया. मग दोन दोन गेला, एक्स राहिला, वजा दोन गेला, वाय राहिले, बरोबर एक राहिला. हे आपलं कोणतं समीकरण आलं माहिती आहे का? हे चौथं समीकरण आलं. आता आपल्याकडे एकूण चार समीकरणं केली आपण. मोठं होतं, छोटे छोटे तुकडे केले की खायला बरं वाटतं. अगदी तसंच उदाहरणाचे पण छोटे छोटे पार्ट केले की ते सोडवायला मजा येते. तर ठीक आहे, आपण ही दोन समीकरणं एका खाली एक लिहून घेऊया. इथे लिहून जमेल की नाही काय माहीत नाही, मी इकडे घेतो कारण इथनं नाही दिसलं तर, म्हणून आपण आता इकडे घेऊया. तर पहिलं समीकरण म्हणजे तिसऱ्या नंबरचं समीकरण लिहूया आपण. काय लिहिणार बघा, एक्स अधिक वाय बरोबर पाच, हे तीन नंबरचं समीकरण आहे. आणि हे चार नंबरचं आहे, एक्स वजा वाय बरोबर एक, हे चार नंबरचं आहे. आपला फॉर्म्युला काय? Plus minus plus, minus पण झाला प्लस पण झाला, मग प्लस करूया, बेरीज करू, बेरीज करू. बघा ठीक आहे, बेरीज करूया. X plus x two x, अरे प्लस मायनस गेला, is equal to six, x is equal to six by two, x is equal to three होणार, एक्स is equal to तीन. ह्या दोनाला आपण सांगितलं तिकडे जा, हा दोन इकडे गुणिले आहे तो भागिले झाला आणि आपल्याला एक्स बरोबर तीन मिळालं. डायरेक्ट इथेच म्हणूया ही किंमत समीकरण तीन मध्ये ठेवू. तीन का तर हे छोटं पण आहे ना, सब धनची संख्या आहे त्याच्यात सगळ्या. समीकरण तीन मध्ये ठेवू. चला ठेवूया, लिहूया. आता पहिले समीकरणात ठेवायचं तर पहिले समीकरण लिहूया. एक्स अधिक वाय बरोबर पाच, हे तीन नंबरचं समीकरण, याच्यात एक्सची किंमत ठेवायची. एक्स कुठे आहे? हा, चला मग इथे तीन लिहूया. आलं वाय बरोबर पाच. आता वाय बरोबर तीनाला सांगायचं तू जरा तिकडे जा, वायला एकटंच राहायचंय कारण वायच आम्हाला हवंय. तो म्हणेल चालेल मी तुमच्यासाठी जातो तिकडे, तुम्हाला तुमचा तीन, मग हा मग पाच इकडे आहे ना, मग तीन इकडे बघा प्लस आहे, इकडे जाऊन मायनस होणार. मग वाय is equal to तीन पाचातून तीन गेले दोन. मस्तपैकी उत्तर लिहूया. तर है ना? काय बरं? एक्स बरोबर तीन, वाय बरोबर दोन. संपलं उत्तर. तीन मार्काचा प्रश्न खूप वेळा येतं, खूप वेळा आलेला आहे आणि यावर्षी पण येईल असं म्हणायला काहीही हरकत नाही. यामधील हे सातवं उदाहरण आपण केलं. तुम्ही उदाहरण म्हणजे होमवर्क देतो, घरचा खाऊ, घरचा खाऊ देतो तुम्हाला. कोणतं? वन पॉईंट वन मधील क्वेश्चन मधील टूचा आठवं उदाहरण तुम्ही करायचंय. बघा जरा ट्राय करून दोन दिवस, नंतर नाही आलं तर मी दोन दिवसांनी तुम्हाला ते उदाहरण देणार आहे. ट्राय करायचं, ठीक आहे. अशा प्रकारे आपलं उदाहरण संपलं. मला उद्या भेटायला यायचं आहे म्हणून बाय म्हणतो. चला चला लवकर, मला जायचं आहे. <clears throat>